Pune जिल्हा congress ग्रामीणचे दोन माजी आमदार पक्षाला सोडून गेलेत. म्हणजे पहिले संग्राम थोपटे आणि आता पुरंदरचे माजी आमदार संजय जगताप, त्यांचाही आज भाजप प्रवेश झाला. विशेष म्हणजे ते जिल्हाध्यक्ष होते, त्यामुळं अक्षरशः Pune जिल्हा ग्रामीण काँग्रेसचा पक्ष आहे हा बेवारस झाला म्हणलं तर वावगं ठरणार नाही. म्हणून आज कदाचित जिल्हाध्यक्षाची निवड होईल किंवा त्याची बैठकीसाठी प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ स्वतः येत आहेत, तिथं निवड होईल तेव्हा होईल, पण नेते जर गेले तरी कार्यकर्ते मला इथं बऱ्यापैकी दिसतात. मला सांगा, ही अवस्था कोणी केली काँग्रेसची?
ही काँग्रेसची अवस्था जुने जे काय माजी आमदार होते किंवा आता पडलेले आमदार आहेत, हे पळून गेले म्हणून congress संपणार नाही. congress अजून कार्यकर्त्यांच्या जीवावरती जिवंत आहे. मी बारामती शहरातून येतो, मी महाराष्ट्र प्रदेशचा उपाध्यक्ष आहे. मी लोकसभा मी लढवली आहे, बारामती विधानसभा बी मी लढवली आहे. तुम्हाला लिहून देतो की राष्ट्रवादीचा आमदार पाडायची सुद्धा ताक काँग्रेसमध्ये ताकद आहे.
मग पवारांना थेट देणार.
हो, प पवारांना धडक द्यायची ताकद आहे आमच्यात. फक्त वरिष्ठांनी ताकद द्यावी आणि हे जुने जे काय चटा उचलणारे नेते आहेत हे सगळे हाकलावे congress पक्षाने आणि नवीन कार्यकर्त्याला संधी द्यावी. येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसचा सुनामी आल्याशिवाय राहणार नाही.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव रोहित बनकर, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, congress ओबीसी विभाग.
काय अवस्था आहे काँग्रेसची, बघवत नाही.
बारामतीमध्ये काँग्रेसची अवस्था आत्ता, पहिला बारामतीमध्ये दोन नंबरला congress होते, पण आत्ता सध्याला बारामतीमध्ये congress सगळे शेवटला गेलेले आहे.
हं.
आणि असं हां आणि आत्ता असं झालं की ज्यावेळेस ताकद द्यायची होती त्यावेळेस आम्हाला ताकद कधी दिली नाही काँग्रेसने बारामती.
तुम्ही सगळे बारामतीचे का? हं.
आता नवीनला संधी भेटावी हीच आमची इच्छा आहे.
म्हणजे बघा, आता बारामती कोणाची तर पवारांची, सगळ्याला जग जाहीर, पण तिथे काँग्रेसचे कार्यकर्ते झटून येतं, प्रयत्न करतात, पक्षाची साथ मिळत नाही, बरोबर?
congress अजून जिवंत आहे बारामती विधानसभेत सुद्धा आणि लोकसभेत सुद्धा. लोकांना अपेक्षा आहे, पण चिन्ह येत नाही मशीनवर.
हां,
मशीनवर चिन्ह येत नाही म्हणून पर्याय म्हणून घड्याळ मा दाबतात. मी ग्रामीणमध्ये सगळे बारा बारा वाडा फिरतो, सगळे तालुके फिरलो मी. लोकांची अपेक्षा आहे मशीनवर चिन्ह येऊ द्या, तुम्हाला काँग्रेसचा आमदार झालेला दिसेल लोकसभेला, विधानसभेला, खासदारचा.
बघा लोकांची सामान्य congress कार्यकर्त्याची इच्छा काय, तुमच्याकडे काय परिस्थिती कुठलं?
बाबा, पहिले एक तर सन्मानपूर्वक आणि आदरपूर्वक तुम्ही जे आत्ता मगाशी म्हणला त्याच्याबद्दल मी खेद व्यक्त करतो. congress बेवारस झालेली नाही, जिल्हा congress बेवारस झालेली नाही.
हं.
आज तुम्ही जी गर्दी बघताय हे सगळे आणि जे जे
ते माझं तेच म्हणणं आहे, कार्यकर्ते कुठे नाही गेलेले, नेते पळून चाललेत.
मग नवीन नेते होतील ना तयार, आमच्यासारखे तरुण आहेत ना, संपलेत अजून congress संपत नसती.
हं? हं? मग घेणार प जबाबदारी जिल्हाध्यक्ष आता निवड आहे.
पक्ष पक्ष जी आज निवडीची अजिबात प्रक्रिया नाही आहे. काही जणांनी गुडघ्याला बाशिंग बांधला असेल, बांधू द्या, उलट तो उत्साह दिसतोय. म्हणजे पक्षामध्ये अध्यक्ष होण्यासाठी पण किती चढावड हे दिसते तुम्हाला. काही व्यवहारच वगैरे झाले नाही. congress पक्ष आहे तिथं आहे. मतदारांपर्यंत फक्त कसं पोहोचायचं, अठरा ते चाळीस वयोगटातल्या नवीन युवकांना कसं आणायचं, ह्याच्यावर जो करेल ना काम त्याच्यावर आम्ही काम करणार.
तुमचा भाग कुठला?
मी इथलाच, मी प्रॉपर देहूगावचा, पण मी राहायला पुण्यात असतो आणि मी पूर्ण Pune जिल्हा ग्रामीण सरचिट हो सरचिटणीस आहे मी तिथं.
ग्रामीण भागात congress आहे.
आणि आम्ही यथेच्छ काम करतोय. आम्हाला आजपर्यंत तुम्ही बघाल तर लोणावळ्यापासून, जुन्नरपासून, इंदापूरपासून भोरवेल्ला मुळशीतली पण लोक आहेत तिथं कोणी, आणि पुरंदरचे पण अध्यक्ष आहेत. पुरंदर काँग्रेसचे अध्यक्ष प्रदीपांना पोमन हे स्वतः अजून इथं आहेत. आमचे युवकचे अध्यक्ष चेतन भैया महाजन.
म्हणजे फक्त आमदार गेले, माजी आमदार गेले.
आमदार आणि त्यांचे असतील ते काही टीम गेले असेल व आम्ही सगळे इकडं आहोत.
तुमचं एरिया कुठला?
मी मुळशी.
काय अवस्था आहे काँग्रेसची तिकडे?
काँग्रेसची अवस्था भरभक्कम आहे, तिथं काही फरक पडलेला आहे.
मग निवडून काय येत नाही
आमचे ऐका, मी थोडं तुम्हाला ज्ञानात भर टाकतो की जे भोरचे आमदार होते, भोर, वेल्हा आणि मुळशी, तर ते congress पक्षातनं लढले, पडले आणि मग आता त्यांनी वेगळ्या पक्षात प्रवेश केलेला आहे.
तिकडे, सगळे राष्ट्रवादी दिसते. हां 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 हां
पण आज पण मुळशीला ब्लॉक अध्यक्ष आहे, संघटना आहे आणि तीन दिवसापूर्वीच आमच्या ब्लॉक अध्यक्षांनी आणि आमच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या माण हिंजवडी गट जो आहे हा परत पिंपरी चिंचवडला जोडू नये म्हणून तिथं अकराची भूमिका घेतलेली आहे. आणि आपण पाहिलंच असेल की तो एक आंदोलन झालं आहे.
नाही, मग त्या काळात तिकडे बोललं जायचं थोपटे congress भोरची वेगळीच आहे, वेगळं संस्थान आहे, तसं काय नव्हतं
नाही, भोरचं संस्थान म्हणजे काय, भोरचं संस्थान कधीच खालसा झालंय, कधीच झालेलं आहे, पूर्वीच झालेलं आहे.
झालं. मग भोरमध्ये पुन्हा काँग्रेसची सत्ता आणणार.
जेव्हा लोकशाही आली तेव्हा संस्थाला खालसा झाली तर ते काय होत नसतं तसं. ते भोरमधले असतील किंवा कुठले असतील, आमचा मुळशी तालुका अजून सक्षमपणे उभा आहे.
तुमचा एरिया कुठला?
राजगुरुनगर खेड.
हां, काय काँग्रेसची काय परिस्थिती सध्या तिकडे?
काँग्रेसची परिस्थिती तुम्ही जे मगाशी बोललात की बेवारस झाली, असं नाही. congress हा अथांग महासागर आहे. ह्या अथांग महासागरातून एक लोटा पाणी काढले तर काही फरक पडणार नाही.
मग नेते का सोडून चाललेत?
नेते गेले ते त्यांच्या स्वार्थासाठी गेले असतील, त्यांचा काही राजकीय काही पुढचा हेतू असेल म्हणून ते गेले असेल, पण जे तळागाळात जी congress आहे ती आजही congress बरोबर सर्वसामान्य व्यक्ती आहे तो आजही congress बरोबर टिकून आहे आणि तो पुढच्या काळातही राहील, इथून मागच्याही काळात होता. जरी सत्ता नसेल तरी हे आज तुम्ही पाहताय जो इथे जनसागर आज लोटतोय तो केवळ congress पक्षावर प्रेम करणारा व्यक्ती इथं आज उपस्थित आहे.
तुमचा एरिया कुठला काय?
वडगाव मावळ.
काय परिस्थिती congress आहे का?
congress हा पक्ष असा आहे की तो जिवंतच आहे. कार्यकर्ते, काँग्रेसचे कार्यकर्ते आता नेते सोडून त्यांच्या स्वार्थासाठी जातात, त्यांच्या स्वार्थासाठी जातात, पक्षाच्यासाठी त्यांचा स्वार्थ ते बघतात.
मग हे नेते का सोडून चालले ते?
हा पक्ष झाला की दुसरा पक्ष, दुसरा पक्ष, तिसरा, हा त्यांचा स्वार्थ आहे.
तरी मग पक्ष असल्या नेत्यांना का संधी देतो, सामान्यांना का नाही देत?
आता.
देतील ना आता, इथून पुढच्या काळात देतील ना.
आता आता नक्की देणार. आता लक्षात घ्या, congress जी तळागाळात आहे ती दूर झाले असतील मतदार, ते कोणामुळे दूर झाले आता कळत असेल लोकांना. अजूनही काँग्रेसचे कार्यकर्ते आमच्यासारखे आहेत, मतदारही आहेत. तिथं आम्ही पोहोचण्यामध्ये कमी पडलो असेल की आम्हाला पोहोचू दिलं गेलं नसेल असंही समजा, काँग्रेसनी संधी दिली, आता काँग्रेसनी लक्षात घ्यावं की अजूनही आपल्याकडे निष्ठावंत जेवढे आहेत ते सगळे निष्ठावंत.
पक्षाला काय माहिती तुमची आता मागणी काय आहे पक्षाकडनं?
पक्षाला एवढीच मागणी आहे की पक्षाने तरुणांना अट्रॅक्ट करण्यासाठी चांगलं नेतृत्व द्यावं, पाहिजे तेवढं सपोर्ट आणि पाहिजे तेवढा पाठिंबा, ताकद सर्व प्र- प्रकारे दिला पाहिजे. आज कुठल्या कार्यकर्त्यांनी फोन केला तर फोन उचलला गेला पाहिजे, माफक अपेक्षा, बाकी काय अपेक्षा नाही.
काय अपेक्षा काय नेतृत्वाकडून? आज नेतृत्व इथे येतंय भेटायला तुम्हाला,
नेतृत्वाकडून चांगली आता जे गेलेत त्यांचा विषय सोडून द्यावा आणि जे नवीन आहेत की ज्यांना उमेद आहे, ज्यांच्याकडे वेळ आहे, ज्यांच्याकडे अनुभव आहे, ज्यांच्या ज्यांच्या म्हणजे ज्ञान आहे त्यांच्याकडं, जे पक्ष हा
हं. करण्याची तयारी आहे.
त्यांना त्यांची नवीन ह्याच्या पद्धतीने तयारी करा, तयारी.
हा त्यांना पक्ष पुढे घेऊन जाण्याची त्यांची तयारी, अशा व्यक्तीला इथे स्थान द्यावे,
संधी
आणि congress पक्ष हा एकजुटीचाच आहे, तो एकजुटीनेच सगळ्या गोष्टी प करणार हे खात्री आम्हाला.
संधी द्यावी.
तुमच्या
मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. मी मुळशीमधून आहे. संग्राम थोपटे गेली पंधरा वर्ष आमच्याकडे आमदार म्हणून काम करतोय, पण त्या काळात त्यांनी फक्त थोपटे हाच गट केला.
तेच ना, मला तेच माहिती आहे, फक्त थोपटं congress होती ते, हे वास्तव आहे.
congress ची संघटना बांधण्यासाठी ह्या नेत्यांनी प्रयत्नच केला नाही, जे फक्त वैयक्तिक स्वार्थासाठीच काम करत होते. दुसरी गोष्ट म्हणजे संग्राम थोपटे ज्यावेळेस मुळशीतून गेले, मी आज मुळशीचा कार्याध्यक्ष म्हणून काम करतोय. पाटील साहेबांनी वगैरे आम्ही मुंबईला साहेबांनी आम्हाला आता एक महिन्यापूर्वीच आमची अठ्ठावीस जूनला नियुक्ती केली आमच्या अध्यक्षांनी आमची आमची आम्ही फक्त पंधरा दिवसामध्ये तुम्ही जर पेपरला किंवा मीडियाला जर बातम्या बघत असेल, आम्ही एवढा जनआंदोलन किंवा इथे सामाजिक प्रश्न इतके उठवलेत लोकांमध्ये, कार्यकर्त्यां कार्यकर्त्यांमध्ये इतका उत्साह
म्हणजे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे नेत्यांचा,
डबल उत्साह
आहे, डबल उत्साह आहे. उलट नेते गेलेत ना, कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळी आता ऊर्जा निर्माण झालेली आहे की हे नेते गेलेत ना की नवीन नेता कोण घडवतो, लोकसामा जनता घडवते नेता.
जागा झाली.
त्यामुळे आता जनताच उठाव करणार आहे की हे जे नेते गेलेत ना त्यांना परत जरी उभे राहिले तर कायमचंच घरी बसवतील आणि आमचे काँग्रेसमधले नवीन नेते तयार होतील ज्यावेळेस केंद्रात परत सरकार येईल. कारण ह्या सरकारच्या माध्यमातून आहे ना कुठलीच कामं झाले, शेतकरी विरोधी सरकार आहे.
बोल
तुम्ही आज जर एक बघितलं, दुधाचे दर बघितले, ह्याच्या बघितलं, कुठेच काही सरकारच्या माध्यमातून होत नाही. तर मला एकच सांगायचं आहे की काँग्रेसचा कार्यकर्ता अजून जाग्यावर आहे, नेते मंडळी घडवणारे कार्यकर्त्याच्यात.
नेते नाही, नेते गेले असतील. बोला, तुमचं गाव कुठलं?
मी मावळ तालुक्यामधला नवला.
काँग्रेसची अवस्था कशी तुम्हाला मान्य आहे का?
हां,
सगळे नेते सोडून चाललेत,
अहो काँग्रेसची अवस्था चांगली आहे, तुम्ही अवस्था अवस्था म्हणू नका. congress सगळी चांगली आहे, congress सगळी चांगली आहे, पण थोडासा फरक बदल होतो, बदल होत नाही असं नाही.
हा, सर्व वयोगट बघा तुम्ही
मग सोडून पक्षाला पक्षाला काय मागणार आता तुम्ही?
हा, कोणाला
हरेशभाई, सर्व वयोगट बघा.
नेते ज्यांना ज्यांना निवडून इतके दिवस आमदार केलं, मंत्री केलं, ते सोडून चाललेत.
पक्षाला? हां, निष् नाही ना, गेले ते कसे गेले ते आम्हाला आता तुम्हाला हे याच्यावर नाही सांगायचं कसे गेले ते.
मी एक सांगतो, नाही मी बाबांना सांगतो, बाबा आज तुम्ही आमची बाईट घेताय, इतके दिवस, इतके वर्ष, इतके महिने तुम्ही नेत्यांची बाईट घेताय, आमच्यापर्यंत कोणी पोचलं का?
आता आले ना
मग आता तुम्हाला कळलं खरी congress कोण आहे आणि ह्याचं कारण काय.
बघा, हे म्हणतात खरी congress ही आहे. मी काँग्रेसला दीडशे वर्षाची परंपरा आहे. किती? दीडशे. पक्ष आजही तळागाळात आहे, सामान्य कार्यकर्ते आहेत आणि सर्व वयातले हे सगळे. म्हणून नेते जरी आमदार माजी आमदार सोडून गेले तरी पक्ष आहे तिथंच आहे. म्हणून आता पक्ष नेतृत्वाने जी दुसरी पिढी आहे त्यांना संधी घेण्याची गरज आहे, ती दिली तर निश्चितच पुन्हा पक्ष उभारी घेईल, ही अशी आशा ही सगळे congress कार्यकर्ते सांगतात. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडबोरसे, Chandrakant Bunde, Zee Media, Pune.
Zee चोवीस तास.